नमस्कार. अर्णव समोर वल्लरीचा खरा चेहरा आल्यानंतर अर्णव मात्र खूपच चिडलेला असतो. तो वल्लरीच्या जवळ जातो आणि वल्लरीचा जोरात गळा आवळतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने अंजली बोलते, अर्णव थांब. चिंटू अरे काय करतोस? या बाईला जसं वागायचं होतं तसं ती बाई वागली, पण तू का असं वागतोस? चिंटू तू स्वतःचे संस्कार विसरू नकोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई अगं ज्या बाईने आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं, आपलं बालपण उद्ध्वस्त केलं, त्या बाईला आपण इतके वर्ष आपल्या घरात ठेवलं. अगं तिला मी आईचा मान दिला होता, पण तिने मात्र माझ्याच आईला संपवलं होतं. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव शांत हो. अर्णव आपल्याला कुठे माहिती होतं की आपण एका राक्षसाला या घरात पाळतोय. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अंजली गप्प बसा, उगाच शहाणपणा करायची गरज नाही. तुमची आई काय धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नव्हती. तिने सुद्धा प्रत्येक वेळेला माझा अपमान केलाय, येता जाता माझ्याबद्दल नाही नाही ते बोललीये, मला तिने अपमानित केलंय आणि असं असून सुद्धा मी तिला मान द्यायचा होता. अरे तिने सगळ्या क्लायंट समोर माझा जो अपमान केला ना तो कधीच मी विसरू शकत नाही. हे ऐकल्यानंतर अंजली बोलते, लाज नाही वाटत मामी? अगं तुझ्यावरती जे जे आरोप लागले ते स्वतःच्या तोंडाने कबूल करतेस आणि परत आमच्या समोरच तू स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतेस. मामी अगं खरंच तुझी लाज वाटते, लाज. असं वागून तुला काय मिळालं मामी, बोल ना. तेव्हा लगेच मामा बोलतो, मला खरं तर माफ करा, खरं तर माझंच चुकलं, मी नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला. तेव्हा अर्णव बोलतो, मामा तुझं काहीच चुकलेलं नाही, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मामा खरं तर चुकलं आमचं. त्यावेळेला आजी सटासट वल्लरीच्या कानाखाली मारते आणि वल्लरीला बोलते, तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा अर्णव बोलतो, या बाईला तर मी सोडणार नाही, ही बाई कायमची जेलमध्ये गेली पाहिजे, कायमची गजाआड. तेव्हा वल्लरी अर्णवचे पाय धरते. वल्लरी अर्णवला बोलते, अर्णव अरे असं नको करूस, अर्णव प्लीज समजून घे, अर्णव तू असं का वागतोस, अर्णव अर्णव प्लीज प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. तेव्हा अर्णव बोलतो, तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ नको, मग काय करू, काय करू बोल ना.
तेव्हा ईश्वरी पुढे होते आणि ईश्वरी वल्लरीला बोलते, इतकी वर्ष माझी आई फक्त आणि फक्त त्या त्रासात राहिली, हे सर्व केलं तुम्ही आणि माझ्या आईला मात्र नको नको ते ऐकावं लागलं. माझ्या आईचा मात्र अपमान करण्यात आला. जे तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता ते तुम्ही तिच्या आयुष्यात घडवून आणलं आणि त्यासाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात ईश्वरीचे वडील बोलतात, ईशू बाळा शांत हो, बाळा असं बोलायची तुला गरज नाही. माणसांना जे वागायचं असतं ती माणसं वागतात, त्यांना कळतच नाही की आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात केवढं मोठं वादळ आणतोय ते. तेव्हा ईश्वरी बोलते, या बाईचा आहे ना पहिल्यापासून मला तिटकारा आहे, एवढा तिटकारा की मी सांगू शकत नाही. या बाईला प्रत्येक वेळेला माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचं असतं. कोण समजते कोणी स्वतःला बाई? तेव्हा मोठ्यानी वल्लरी बोलते, ए उगाच जास्त शहाणपणा करू नकोस हा, तुझी हिंमत कशी होते ग माझ्याशी अशा पद्धतीने बोलायची? आणि ती ईश्वरीच्या अंगावरती धावत जाणार. तेवढ्यात मात्र अर्णव वल्लरीला जोरात ढकलून देतो आणि मोठ्यानी बोलतो, माझ्या मिस इंदोरवरती धावून जायची हिंमतच कशी झाली तुझी? तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव ह्या काल परवा आलेल्या मुलीसाठी तू मला ढकललंस? अर्णव अरे तुझ्यावरती जे प्रेम केलं, जी माया केली त्याचं काय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ते सर्व खोटं होतं. एक नंबरची खोटारडी निर्लज्ज बाई निघालीस तू आणि तुझ्यासारख्या बाईला तर मी या घरात राहूच देणार नाही. शेवटी नाईलाज असतं वल्लरी आकाशजवळ जाते. तेव्हा आकाश तर तोंड फिरवतो. वल्लरी आकाशला बोलते, आकाश अरे असं काय करतोस, प्लीज आकाश असं वागू नकोस. तेव्हा आकाश बोलतो, मम्मा शी, मम्मा बोलायची सुद्धा लाज वाटते, लाज. अगं किती खालच्या थराला उतरलीस तू, असं वागून तुला काय मिळालं मम्मा? तेव्हा वल्लरी बोलते, आकाश जर का मी असं वागले नसते ना तर आपल्या आयुष्याची माती झाली असती. आकाश तू असं करतोस? आकाश मला हे सर्व करावं लागलं कारण तुला तर माहितीच आहे, नाहीतर आपण रस्त्यावर असतो, रस्त्यावर. तेव्हा आकाश बोलतो, मला रस्त्यावर राहणं सुद्धा चाललं असतं मॉम, पण तू जे काही वागलेस ना त्यामुळे मला अर्णव दादाच्या नजरेला नजर मिळवता येत नाहीये. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आकाश प्लीज स्वतःला त्रास करून घ्यायची गरज नाही. तेव्हा आकाश बोलतो, खरं सांगू मला आज खूप लाज वाटते.
एवढी लाज वाटते की मी सांगू शकत नाहीये. प्लीज प्लीज अर्णव दादा, मला जर का जमलं तर माफ कर. तेव्हा अर्णव बोलतो, प्लीज तू काय बोलतोयस? तुला माझी माफी मागायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझा लहान भाऊ आहेस आणि कायम माझी तुझ्यावरती माया असणारच. पण या बाईला मात्र मी अजिबात या घरात ठेवणार नाही. तेवढ्यात आजीने पोलिसांना फोन केलेला असतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब घरात आलेले असतात. त्यावेळेला वल्लरी बोलते, अर्णव प्लीज तुला जी शिक्षा द्यायची आहे ती दे, मला घरात दे ना, मला जेलमध्ये कशाला पाठवतोस? तेव्हा अर्णव बोलतो, तुला शिक्षा तर भोगावीच लागणार मामी, आणि तू जेलमधून सुटणार नाहीस याची काळजी मात्र मी घेईन. मामी, मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझ्यामुळे माझं आयुष्य तर उद्ध्वस्त झालं. मी माझ्या आई वडिलांना वाचवू तर शकलो नाही, पण इतके वर्ष मात्र माझ्या आईच्या आत्महत्येला मात्र मी नेहमीच माझ्या वडिलांना दोष दिला. तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव अर्णव प्लीज प्लीज अर्णव असं करू नकोस. तेव्हा अर्णव बोलतो, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या बाईला. आणि लगेच लेडीज कॉन्स्टेबल वल्लरीच्या हातामध्ये बेड्या ठोकते आणि ती तिला नेत असते. तेव्हा वल्लरी स्वतःच्या नवऱ्याला बोलते, अहो असं काय करताय तुम्ही तरी, तुम्ही तरी मला थांबवा ना, अर्णवला समजवा ना. तेव्हा मात्र अर्णवचा मामा बोलतो, वल्लरी मी तुला सांगत होतो, वल्लरी असं नको वागूस, पण तू मात्र माझं ऐकलं नाहीस आणि शेवटी काय झालं बघ. वल्लरी तुझ्या अशा वागण्याला काहीच अर्थ नाहीये. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी इन्स्पेक्टर साहेब तिला घेऊन जात असतात. त्याच वेळेला ईश्वरीचे वडील ईश्वरीला बोलतात, ईशू बाळा स्वतःचं सामान भरायला घे, आपल्याला लवकरात लवकर इथून निघायचं आहे. तेव्हा ईश्वरी बोलते, हो बाबा. आणि ईश्वरी तिचं सामान भरायला जात असते. तेवढ्यात अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि म्हणतो, मिस इंदोर तू कुठेही जायचं नाही. तेव्हा ईश्वरी अर्णवचा हात बाजूला करते आणि म्हणते, अर्णव सर मी नाही तुमच्या सोबत राहणार, कारण अर्णव सर जेव्हा तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवायला पाहिजे होतात तेव्हा मात्र तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवलात. एवढंच ओळखलं तुम्ही? अर्णव सर माझ्या आईला नाही नाही ते बोलला, तिचा अपमान केला. तुम्ही तर माझ्या आई वडिलांना जवळून ओळखत होतात ना, तरी सुद्धा त्यांच्याशी असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही?
तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी प्लीज प्लीज मला सोडून जाऊ नकोस, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं चिंटू तर्फे मी तुझी माफी मागते. खरं तर चिंटूने जेव्हा काकींवरती आरोप केले तेव्हा मला सुद्धा खूप विचित्र वाटलं. चिंटू असे कसे काय आरोप करतोय तेच मला कळत नव्हतं. पण प्लीज स्वतःला सावर ईश्वरी, चिंटूला एवढी मोठी शिक्षा करू नकोस. तेव्हा ईश्वरी बोलते, मी करतेय ताई शिक्षा? अर्णव सर जे काही वागताय ते चुकीचं नाही का वागत? ताई तुम्हीच विचार करा, अर्णव सरांचं वागणं किती चुकीचं आहे. तेव्हा अंजली बोलते, हो अर्णव जे काही वागला ते चुकीचंच आहे, मी त्याला अजिबात पाठिंबा देत नाही. पण ईश्वरी आता काही गोष्टी आपल्या हातात नाहीये, त्यामुळे प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र ईश्वरीचे बाबा बोलतात, नाही अंजली ताई माफ करा, पण माझ्या मुलीला नको ती शिक्षा भोगण्यापेक्षा आणि आमच्यावरती नको ते नको ते आरोप करण्यापेक्षा आम्ही इथून निघून गेलेलोच बरं. कारण काहीही झालं ना तरी अर्णवने अजून आम्हाला ओळखलेलं नाही आणि अर्णव या सर्व गोष्टींमध्ये कमी पडलाय. ईश्वरी मात्र स्वतःची बॅग घेऊन आलेली असते. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी ईश्वरी प्लीज असं नको ना वागूस, ईश्वरी खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, ईश्वरी अगं असं काय करतेस तू? दादाकडून चूक झाली पण त्याला सुद्धा समजून घे ना. अगं दादा हे सर्व मुद्दामून नाही करत. तेव्हा ईश्वरी बोलते, कितीही काही झालं तरी सुद्धा तुमच्या दादानी मला समजून घ्यायलाच पाहिजे होतं. माझी काय चूक होती त्याच्यामध्ये? माझ्या आईचा पास काय आहे मला माहिती सुद्धा नसताना सुद्धा मला त्या गोष्टींसाठी ब्लेम करण्यात आलं. आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतं की अर्णव सरांनी माझ्यावरती नको ते आरोप केले. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, मला कळतंय दादाचं खरं तर चुकलं, दादानी असं वागलंच नाही पाहिजे होतं, पण ईश्वरी प्लीज तू असं नको ना वागूस, एक शेवटची संधी दादाला दे. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही बाबा चला, मला इथे थांबायचं नाही, इथे माझा श्वास घुसमटतोय. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या हातापाया पडतो आणि म्हणतो, मिस इंदोर माझं चुकलं, मिस इंदोर मी तुझ्यावरती नको ते आरोप केले, मिस इंदोर प्लीज प्लीज असं नको ना करूस. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. अर्णव सर, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. प्लीज मला सोडा आणि मला जाऊ दे. तुमचं आयुष्य तुम्ही सुखाने जगा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला शोभेल अशी मुलगी येईलच, पण ती मुलगी मात्र मी नाही. तेव्हा सुप्रिया बोलते, इशू थांब, अगं तुझ्या बाबांचं आणि तुझं काय चाललंय? लग्न म्हणजे तुम्हाला दोघांना खेळ वाटला का? अरे असं कसं काय वागू शकता? अर्णवला त्याच्या चुकांची जाणीव झाली आणि इशू त्या ठिकाणी जर का तू असतीस तर तू सुद्धा अशीच रिॲक्ट झाली असतीस. इशू, अर्णवचं काही चुकलं असं मला वाटत नाही. तू प्लीज असा विचार सुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बघा बघा माझ्या आईकडे बघा, एवढं तिच्याशी वाईट वागला, तिला नको नको ते घाणेरडं बोललात, तरी सुद्धा तिने मात्र तुमच्यावरतीच विश्वास दाखवला. अर्णव सर, बघितलं ना तुम्ही किती निर्लज्ज सारखे वागलात? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी प्लीज प्लीज मला या गोष्टींची जाणीव करून देऊ नकोस. मला खरंच वाटतंय मी जे काही वागलो ते चुकीचं वागलो याची जाणीव आहे मला. आणि ईश्वरी सारखं सारखं तेच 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 नको ग सांगूस. तेव्हा ईश्वरी बोलते, का त्रास होतोय? त्रास मला सुद्धा झाला अर्णव सर, जेव्हा तुम्ही माझ्या आईवरती नको ते आरोप केलेत. अर्णव सर, तेव्हा तुम्ही विचार सुद्धा केला नाही की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा अर्णव बोलतो, हो मला कळून चुकलंय आणि त्यासाठी मी खरंच काकू तुमची माफी मागतो. तेव्हा सुप्रिया बोलते, अर्णव अरे माफी मागायची काही एक गरज नाही. आणि इशू, ताणलं की गोष्टी तुटतात एवढं कळत नाही का तुला? हे संस्कार केलेत का मी तुझ्यावरती? इशू अगं तूच विचार कर बाळा, किती चुकीचं वागतेस. तेव्हा ईश्वरी बोलते, आई तू या मुलाची बाजू घेतेस ज्याने तुझ्यावरती आरोप केलीये? तेव्हा सुप्रिया बोलते, त्याचं काही चुकलं असं मला तरी वाटत नाही. आणि इशू बाळा स्वतःला शांत कर, असं वागण्यात काहीही अर्थ नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, वा आई वा, खरंच मानलं पाहिजे तुला. मला तर ना तुझं कौतुक करावं तेवढं कमी वाटतं. का असं वागतेस आई तू? असं वागून तुला काय मिळतंय? का तू या माणसाची बाजू घेतेस? तेव्हा सुप्रिया बोलते, मग काय करू? मग काय तुझा संसार मोडताना बघू का? तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, सुप्रिया अगं ज्या मुलाने आज तुझ्यावरती नको नको ते आरोप केले त्या मुलाला तुला पाठिंबा द्यायचा आहे.
तेव्हा
सुप्रिया बोलते, तुम्ही थांबा हो. आणि ती ईश्वरीचा हात हातात धरते आणि ईश्वरीचा हात अर्णवच्या हातात देत बोलते, अर्णव माझा तुझ्यावरती जेवढा विश्वास आहे ना तेवढा विश्वास कोणावरतीच नाही. अर्णव माझ्या मुलीला जर का कोणी सुखी ठेवू शकत असेल ना तर तू तू आहेस. आणि अर्णव तू जे काही बोललास ते रागाच्या भरात बोललास याची मला खात्री आहे, नाहीतर तुझ्या मनात माझ्याविषयी किती प्रेम आहे, किती आदर आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा अर्णव सुप्रियाला मिठी मारतो आणि रडायला लागतो आणि म्हणतो, काकू खरंच मला माफ करा, मी खरंच नको त्या गोष्टी पाहिल्या आणि तुमच्यावरती चिडलो. काकू खरंच मला कोणीही माफ करणार नाही यासाठी. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अरे स्वतःला शांत कर बाळा, नको असं रडूस, काही रडून उपयोगाचं नाही. आणि खरं सांगू का, ईश्वरी तुला सोडून कुठेही येणार नाही, ती तुझ्या सोबतच राहणार. तेव्हा मात्र सुप्रियाला खूपच आनंद, अर्णवला खूपच आनंद झालेला असतो आणि अर्णव सुप्रियाला बोलतो, thank you so much. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव ईश्वरीला समजून घेऊन त्याच्या मनातील प्रेम तिच्याजवळ व्यक्त करेल का आणि वल्लरी कायमची गजाआड राहील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.